नमस्कार बालमित्रांनो, तर आजच्या आपल्या बोधकथेचं नाव आहे चिमणी आणि ससा. एका झाडाखाली एक ससा खेळत होता. त्याचवेळी त्याच्या पलीकडे एक चिमणी जमिनीवरले दाणे टिपत होती. तेवढ्यात एक गरुड पक्षी आला आणि सशाच्या पाठीवर बसला. भित्रा ससा भीतीने थरथर कापू लागला. गरुड आपल्याला मारणार आणि खाणार असं म्हणून तो रडू लागला. सशाला पा सशावर आलेले संकट पाहून जवळ असलेली चिमणी त्याला म्हणाली, अरे तू किती वेडा आहेस आणि मूर्खही आहेस. असा भिवून रडत बसलास तर फुक्कट स्वतःचा जीव गमावून बसशील. उठ लवकर आणि पळ. तू जर प्रयत्न करशील तर या गरुडाच्या कचाट्यातून सुटशील. चिमणी सशाला असा उपदेश करीत होती, तोच तिकडून एक मोठा रानबोका तिथे टपकला. त्याने चिमणीला पटकन झडप घालून पकडले. ते पाहून चिमणी घाबरून ओरडू लागली. चिमणीला ओरडताना पाहून मरणाच्या दारात असलेला ससा तिला म्हणाला, चिमणे, ए चिमणे, तू स्वतःला सुरक्षित मानून मला हिणवत होतीस, भित्रा म्हणत होतीस. आता तर तुझा जीव संकटात सापडला आहे. आता आपला जीव कसा वाचवशील? तर बालमित्रांनो, या गोष्टीतून आपल्याला बोध काय मिळतो? स्वतःवर जोपर्यंत संकट आलेले नसते तोपर्यंत लोक दुसऱ्याला उपदेश देत असतात, पण आपल्यावर संकट आल्यानंतर समोरच्याची कशी अवस्था असते हे आपल्याला या गोष्टीतून कळते. धन्यवाद बालमित्रांनो.